भटके विमुक्त समाजातील व्यक्तींकडे आधार कार्ड, मतदान कार्ड, रेशन कार्ड यांसारखे प्रमाणपत्र उपलब्ध नसल्याने अनेक योजनेपासून नागरिक वंचित राहू नयेत म्हणून वडवणी तहसील कार्यालयाच्या वतीने तहसील कार्यालयात येत्या मंगळवारी दिनांक 5 मार्च रोजी हे शिबिर आयोजित करण्यात आले असून तालुक्यातील भटक्या विमुक्त जमातीमधील नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन नायब तहसीलदार संजय जिरांगे यांनी व्यक्त केले आहे.
माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांच्या मार्गदर्शनान्वये वडवणी तालुक्यातील राजे उमाजी नाईक भटके विमुक्त संघटना अंतर्गत आपल्या इथं विमुक्त भटकी समाज आहे, त्यांना 5/3/2024 रोजी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये आधार कार्ड, राशन कार्ड, मतदान कार्ड, जात प्रमाणपत्र, आयुष्यमान भारत कार्ड, जन्मदाखला नोंदणी प्रमाणपत्र, तसेच ह्याला 18 वर्षावरील, 18 वर्षाखालील आधार कार्डाचे नियोजन करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर आमच्या इथं आठ टेबल लावलेले आहे. आठ टेबल लावण्यापासून सर्व वडवणी तालुक्यातील भटकी विमुक्त या वंचित राहिलेल्या ह्याच्यापासून सगळ्यांनी या संधीचा लाभ घेऊन शिबिरास उपस्थित राहावे.